नमस्कार, श्री Swami Samarth. सतत इतरांना शिव्या देण्याची सवय असते. शिव्या देणे हे केवळ राग किंवा द्वेष त्यांना व्यक्त करण्याची गोष्ट नाही, तर ते आपल्या मानसिक स्थितीचा प्रतिबिंब असतं. तेव्हा ते फक्त त्या व्यक्तीला दुखावते असे नाही, तर आपल्याही आपल्याही मन आणि चारित्र्य यावर वाईट परिणाम होत असतो. अशा वाईट सवयींचा आपल्या सामाजिक, मानसिक आणि कौटुंबिक जीवनावर खोलवर परिणाम होतो. शिव्यांचा वापर म्हणजे संवादाचा एक वाईट मार्ग आहे, जो आपल्याला इतरांपासून दूर नेतो आणि आपली प्रतिष्ठा कमी करतो आणि नात्यांमध्ये अंतर निर्माण करतो. चला तर जाणून घेऊया शिव्या देण्याचे परिणाम कोणते आहेत. नैतिकतेचा त्रास होतो. शिव्या देणे म्हणजे आपली मान, मर्यादा व संस्कृतीची पातळी खाली आणणे आणि आपल्या विचारसरणीचा आणि आजच्या धर्माचे प्रतिबिंब आपल्या बोलण्यातून दिसते. शिव्या देणारे व्यक्ती इतरांच्या नजरेत आपली प्रतिष्ठा गमावते. एकमेकांशी बोलून संवादाने आपली ओळख तयार होते. त्यामुळे शिव्यांचा वापर टाळल्यास आपण आपल्या व्यक्तिमत्वाचा दर्जा उंचावतो. नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो. शिव्या दिल्याने आपल्या जवळच्या नात्यावर नकारात्मक परिणाम होतो. अशा शब्दांचा वापर केल्याने दुसऱ्याला दुसऱ्याच्या मनात राग, दुःख निर्माण होतो, ज्यामुळे नात्यात ताण येतो. एखाद्या कुटुंबातील सदस्य किंवा नवरा बायको सतत शिव्या ऐकत असतील तर त्यांच्यात आपला संवाद आणि विश्वास हरवतो हरवतो. त्यामुळे आपले नाते तुटण्याचे व नातेसंबंधात कटुता हो येण्याचे वातावरण निर्माण होते व नाते तुटण्याची शक्यता वाढते. मनात असंतुलितता निर्माण होते. शिव्या देणे ही नकारात्मक भावना बाहेर पडण्याची पद्धत असते. जेव्हा आपण सतत अशा अपशब्दांचा वापर करतो तेव्हा आपल्या मनात असंतुलित भाव निर्माण होते. भावना रागाच्या क्षणामध्ये तणाव आणि चिडचिड वाढते. शिव्यांच्या सवयीमुळे आपल्याला शांतीपूर्ण जीवन जगणे कठीण होते. सामाजिक प्रतिष्ठा कमी होते. कोणत्या समाजात, कार्यक्रमात किंवा सार्वजनिक ठिकाणी शिव्या देणाऱ्या व्यक्तीची प्रतिमा नकारात्मक तयार होते. बरेच लोक अशा व्यक्तींना बोलणे टाळतात आणि आपल्या बोलण्याला गांभीर्याने घेत नाहीत. त्यामुळे आपले सामाजिक प्रतिष्ठा कमी कुठेतरी होते आणि सन्मान कमी होतो. त्यामुळे व्यक्तिमत्वावर दीर्घकाल टिकणारा विश्वास कमी होतो व त्याचे वाईट परिणाम होतात.
दीर्घकाळ व्यवसाय जीवनावर परिणाम होतो आणि शिव्या देणे हा व्यक्तीच्या व्यावसायिक जीवनावर देखील परिणाम करत असतो. एखाद्या कार्यालयात किंवा व्यावसायिक ठिकाणी शिव्या वापरल्यास आपल्याबद्दलचा आदर कमी होतो. अशा वागणे वागणुकीमुळे आपल्याला जबाबदारी बदलते किंवा मग मिळणे अवघड होऊ शकते. शिवाय इतर सहकार्यासोबतची आपली मैत्रीसुद्धा तुटू शकते, कारण प्रत्येक वेळी आपल्याला व्यवसायाच्या ठिकाणी समजून घेणारा कोण नसतं. एक वेळा घरातील लोक आपल्याला समजून घेतात की नाही रागावलो आहेत, पण बाहेरच्या व्यक्ती कोणा कोणीही समजून घेत नाही. शिव्या देणे खपवून घेत नाहीत. रागावर ताबा ठेवणे कठीण होते. शिव्या देणाऱ्याला राग नियंत्रणात राहत नाही. सतत शिव्या देणारे व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टीवर चिडचिड करतात आणि त्यामुळे आपल्या भावनावर नियंत्रण ठेवू शकत नाही. परिणामी अशा व्यक्तींना रागावर ताबा ठेवणे शक्य होत नाही. मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. शिव्या देणे आपल्या मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम करत असतो. अशा नकारात्मक अपशब्दांचा सतत वापर केल्याने आणि चिंता निर्माण होऊ शकते. आपल्या शरीरामध्ये निगेटिव्ह हार्मोन्स तयार होतात. शांततेचा अभाव निर्माण होतो. शिव्याचा वापर आपल्यामध्ये आणि आपल्या भोवतालच्या वातावरणात अस्थिरता निर्माण करतो. जेव्हा एखाद्या घरात किंवा समाजात अशा शब्दाचा वापर सतत होतो तेव्हा शांतता हरवते आणि आपल्या घरात किंवा कामाच्या ठिकाणी अस्वस्थता निर्माण होते. घरात लहान मुलं असतील तर ते वाईट शब्द लगेच शब्द लक्षात ठेवतात आणि बाहेर त्याच शब्दाचा वापर करतात. शिव्या देत असताना त्या व्यक्तीच्या शरीरावर शरीरात अनेक नकारात्मक आणि रासायनिक बदल घडतात, ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम होतो. अशा स्थितीत शरीरात त्वरित काही प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता असते. शिव्या देण्याच्या वेळी राग आणि तणावाच्या तीव्र क्रियेमुळे शरीरात कॉर्टिसोल आणि ॲड्रेनालिन या तणाव संबंधित हार्मोनची पातळी वाढते. हे हार्मोन्स पुढील परिणाम घडतात. हृदयाची गती वाढते, रक्तदाब आणि हृदयाचे ठोके वाढतात, ज्यामुळे रागाच्या ठिकाणी रागाच्या वेळी हृदयावर अधिक ताण येतो आणि रक्तदाब वाढतो. उच्च रक्तदाबामुळे दीर्घकाळात हृदयविकार होण्याची शक्यता असते. न्यूरोट्रान्समिशनचे असंतुलन होऊ शकते. ही मेंदूतील राग, आनंद आणि भावना प्रतिक्रियाशी संबंधित असतात. डोपामिन वाढल्यामुळे व्यक्तीला तात्पुरता तणाव मुक्ती किंवा स्फूर्ती जाणवू शकते, पण याचा मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. सहनशीलता कमी झाल्यामुळे व्यक्तीला नैराश्य, चीड, अस्वस्थता जाणवू शकतात. रागाच्या आणि शिव्या देण्याच्या स्थितीत शरीरात श्वास घेण्याचा वेग वाढतो. फुफ्फुसाचा मध्ये जास्त ऑक्सिजन घेण्यासाठी प्रयत्न होतात, परंतु यामुळे शरीरावर ताण निर्माण होतो व हृदयावर अतिरिक्त भार पडतो. पचनावर परिणाम. तणावाच्या स्थितीत पचनसंस्थेवर परिणाम होतो. शिव्या देत असताना तणावामुळे शरीरातील पचनक्रिया मंदावते, कारण मेंदू शरीराच्या इतर भावना भागांना अधिक ऊर्जा पाठवतो. यामुळे अपचन, ॲसिडिटी आणि पोटाचे वि इतर विकार उद्भवू शकतात. शिव्या देत असताना शरीरातील मांसपेशी ताणल्या जातात. हा ताण विशेषतः खांद्यामध्ये, मानेला, पाठीला जाणवतो. यामुळे दीर्घकाळात मांसपेशीच्या वेदना, स्नायूंची ताठरपणा आणि दुखणे होऊ शकते. रक्तातील साखर पातळी वाढते. तणाव आणि रागाच्या वेळी शरीरात ऊर्जा मिळवण्यासाठी रक्तातील साखरेची पातळी शरीरात वाढवते. यामुळे मधुमेह असलेले किंवा रक्तातील साखर पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी गरज असलेल्या लोकांसाठी ते घातक ठरू शकते. तणावामुळे शरीरावर होणारे परिणाम हानिकारक असू शकतात. ज्या व्यक्तीला शिव्या दिल्या जातात त्यांच्या मनात काही विशिष्ट मानसिक आणि भावनिक प्रतिक्रिया सुरू असतात. तो समोरच्या व्यक्तीला तितक्याच नकारात्मक ऊर्जेनं पाहत असतो. त्या व्यक्तीला प्रचंड अपमान झाल्यासारखं वाटू शकतं. त्यातून त्याच्यामध्ये अस्वस्थता निर्माण होते. त्यामुळे त्या व्यक्तीला राग, दुःख आणि नकारात्मक भावना येऊ शकतात. तुम्ही पाहिलंच असेल की कोणी शिव्या दिल्या तर इतर कोणत्याही रागापेक्षा त्या वेळेला येणारा राग हा भयंकर असतो. समोरचा त्यामुळे संरक्षणात्मक भूमिकेत जातो आणि शिव्यांचा प्रतिकार करण्याचा विचार करतो व आपण आत्मसन्मान दुखावला गेल्यामुळे त्वरित प्रत्युत्तर देऊ शकतो. काही वेळा जर त्या व्यक्तीला शिव्यांना सडेतोड उत्तर देण्यासाठी ताकद वाढली नसेल तर परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यास तो असमर्थ असेल तर त्याचे निराशा आणि असहाय्य भावना निर्माण होते. त्यामुळे त्या व्यक्तीला मानसिक ताण येऊ शकतो व तो डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. त्याचा आत्मविश्वास कमी होतो. ती भा व्यक्ती कशी प्रतिसाद देते हे त्याच्या संस्कारावर, व्यक्तिमत्वावर व आत्मविश्वासावर, मानसिक स्थितीवर अवलंबून असतो. मित्रांनो, शिव्या देणं आरोग्यासाठी हानिकारक आहे, कारण ते इतरांना दुखवू शकतं.
नातेसंबंधावर नकारात्मक परिणाम करू शकतं. या उलट जर आपल्या भावनांना योग्य प्रकारे व्यक्त करण्याची जर तुम्ही योग्य शब्दांचा जर तुम्ही वापर करत असाल तर त्याने अधिक चांगल्या प्रकारे प्रश्न सोडवले जाऊ शकतात. शांतपणे संवाद साधणे, समोरच्याला समजून घेणं आपल्या सुसंस्कृतपणाचे लक्षण आहे. आपल्या संस्काराचे ते प्रश्न प्रतिबिंब आहे. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण हो, आकांक्षा पूर्ण हो, तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर आम्हाला प्रोत्साहित देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री Swami Samarth.